काही म्हणतात संन्यास घेतल्यानंतर घरीच राहायला पाहिजे, मार्गात सांभाळत नाही. चुकीची कल्पना आहे तुमची. काय चुकीची कल्पना आहे, हे चुकीचं आहे. मार्गातले लोक तुम्हाला सांभाळत नाही, मार्गातले साधू तुम्हाला सांभाळत नाही, पण तो साधनदाता माझा सर्वांना चक्रधर स्वामी हे तुम्हाला सांभाळल्याशिवाय राहणार नाही. काय आपल्याला साधू संताकडे पाहून संन्यास घ्यायचा नाही. काय तुम्ही असे ठाम निश्चय करा, माझा देव आणि मी देवाचा, हा जर तुमचा निश्चय असेल तर आपली ओळख, आपली काळजी कोण घेणार आहे? साधनदाता घेणार आहे. तुम्हाला आपाप तुमची सेवा होणार आहे. फक्त तयारी करा. काय करा? तयारी करा. मीही निघलेलो तो इतिहास मी सांगत बसणार नाही. आजपर्यंत मला काहीच कमी पडलं नाही, कुठलंच कमी पडलेलं नाही. सांगतील तुम्हाला राहतेची मंडळी, मी त्यांच्याकडे कधी मागायला गेलो का? किंवा 30 वर्षापासून तुमच्याकडे कधी कोणाकडे मागायला आलो का? आलो का मागायला? हा, पदयात्रा करत करत आले का मी मागायला? का हो बरवाडेवाले आलो का? शहाजावाले आलो का? नाही आलो. माझा देव मला देणार आहे. कारण अनन्या चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम्. माझ्या योगाची काळजी त्यानेच घेतलेली आहे आणि क्षमाची काळजी त्यानेच घेतलेली आहे. योग म्हणजे जे प्राप्त नाही त्याने भगवंताने मला भरपूर दिलंय आणि क्षेम म्हणजे माझे शारीरिक रक्षण सुद्धा केलेलं आहे. शारीरिक रक्षण सुद्धा त्यानेच केलेलं आहे. मी पदयात्रेच्या अगोदर नवरात्रामध्ये माझा मणका गेला होता. काय? आणि नवरात्राच्या नंतर दिवाळीपर्यंत मी फार पांगळा झालेलो होतो. वस्तुस्थिती आत्ताची आहे. अशा परिस्थितीमध्ये मला चालता येत नव्हतं. पाय ठेवला तर डोळ्यातून पाणी यायचं, इतक्या वेदना होत होत्या. देवाला सांगितलं, माझ्या हातून जर वाईट कार्य आतापर्यंत पदयात्रेच्या माध्यमातून घडलेलं असेल, माझ्या अनुसरण काळात जर घडलेलं असेल तर माझा आजार बरा होऊन नको देऊ, पण माझ्या हातून जर चांगलं कार्य घडत असेल तरच तू मला चांगलं कर. काय चांगलं कर, नाही तर अनुसरले आजही मला मरण आलं तर चालेल. विडा ठेवला बेलापूरच्या स्थानावरती संगमनेरच्या दवाखान्यामध्ये मी गेलो. आपला उपदेशी डॉक्टर आहे, स्पेशलिस्ट आहे, मणक्याचा आजार, मणक्याच्या आजाराचा, मेंदूच्या आजाराचा डॉक्टर आहे. त्याच्याकडे मी गेलो, फोटो त्याने काढला आणि मला सांगितलं, बाबा मणक्यावरती मणके चढलेले आहे, काय तुम्हाला गाडीचा प्रवास बंद करावा लागणार, कमीत कमी 6 महिने तुम्हाला गाडीचा प्रवास करता येणार नाही. मी म्हटलं नाही. माझ्या बरोबर माझेच लावकरी कृष्णलाल बाबा अंकोलेकर होते, त्यांनी सांगितलं की बाबांना ते जमणार नाही, ते अहमदनगर जिल्हा मानव परिषदेचे अध्यक्ष, त्यांना उपस्थित राहावं लागणार. तरी त्या डॉक्टरने सांगितलं नाही, यांचं ऑपरेशन करावं लागणार आहे.
मी देवावरती विडा सांगून विडा ठेवताना डोळ्यातून त्यावेळेस अश्रूंच्या धारा चालू होत्या की माझं काय चुकलं, माझं जर चुकलं असेल तर त्याची शिक्षा तू मला दे. आणि मी डॉक्टरकडून 10 दिवसाच्या गोळ्या घेऊन आलो. डॉक्टरनी मला 10 दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि त्या गोळ्या घेतल्या मी 8 दिवस कुठलाही मला फरक नव्हता गुरुजी, कुठलाही फरक नव्हता. काय करू म्हटलं, माझीच काहीतरी चूक झालेली असणार काय. आणि मग मला देवाने बुद्धी दिली. मी आमचे उराईचे बंधू म्हणजेच आमचे मामाश्री ते अनुसरलेले आपल्या आश्रमामध्ये, त्यांना सांगितलं, मामा माझे पाय एका खांबाला बांधा, मी झोपतोय, माझे पाय खांबाला बांधा. आणि मी एक उपरण्याचा पासा इथं लावला आणि त्यांना ओढायला लावलं. मी झोपलो आणि त्यांनी ओढलं. ओढल्या ओढल्यानंतर खाट खाट 3-4 वेळेस आवाज आला आणि मी उठून चालायला लागलो म्हणून. नाही तर आज मी तुमच्या नसतो पदयात्रा करण्यासाठी. का ही भगवंताची खरी प्रतीती आहे. नुसतंच आम्ही देवाला चालवून देवाकडे मागणं मागतो, मागू नका. तो आपलं जे द्यायचं आहे त्या, एक तर सांग मला, एक तर मारून टाक, नाही तर तुझं कार्य माझ्या हातून चांगलं करत असेल तरच तू मला त्या ठिकाणी ठेव. ही प्रतीती मी स्वतः अनुभवलेली आहे. आता म्हणजे काय पूर्वी नाही, आज तुमच्यात मी चालतोय, जरी गाडीने फिरत असो, कारण डॉक्टरने मला सांगितलं बाबा तुम्ही चांगले जरी झाल्या तरी गाडीने प्रवास करा, पण पायी चालू नका. पण मी पायी चालवून पाहिलं काय, एक पारकावाने तुमच्या बरोबर पायी चालवून पाहिलं, वेरूळच्या लेण्या सगळे चढलो आणि मी जिंकलो त्या ठिकाणी. परमेश्वरा मी जिंकलो, का मी जिंकलो? तू जे सांगितलेलं आहे तुझ्या क्षेमाची काळजी मी घेतो, ते तू सिद्ध केलेलं आहे. भगवान श्री कृष्णांचा हा गीतेतील 9व्या अध्यायातील 22वा श्लोक आहे. त्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे काय, अनन्या चिंतयंतो मामी जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेम वहाम्यहम. परमेश्वराने सांगितलेले परीने आपण चला, परमेश्वर आपल्या बरोबर आहे. हे आजही कलियुगामध्ये सिद्ध होत आहे. काय होत आहे? सिद्ध होत आहे. देव ओळखायचा तो प्रतीती परमेश्वराची घेतलीच पाहिजे. अंधश्रद्धा ठेवून भक्ती करायची नाही. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, देमती हा प्रतीती पंथ. काय देमती हा प्रतीती पंथ म्हणजे परमेश्वराची प्रतीती घेतल्याशिवाय तुम्ही परमेश्वराची भक्ती करू नका, अंधश्रद्धा ठेवून भक्ती करू नका. एक आयुष्यामध्ये आपण आज जन्माला आलेलो आहे, एक 15 दिवस 20 दिवस वर्षातून आपण काढले पाहिजे. काय हे करते, कशा करता काढले पाहिजे? आपल्या स्वतःच आत्मकल्याण करण्यासाठी काढले पाहिजे. प्रपंचाला तुम्ही वर्षभर दिवस द्यावं, पण 20 वर्ष फक्त काय 20 दिवस, 22 दिवस, 15 दिवस, 13 दिवस असे दिवस आपण परमेश्वराकरता द्या. काय परमेश्वराकरता द्या, परमेश्वर तुमच्या प्रपंचातही काही करू पडू देणार नाही आणि खऱ्या अर्थानं तुमचं जीवनाचं कल्याण केल्याशिवाय तो राहणार नाही, ही मला खात्री आहे. आणि तो संदेश गुरुजी आम्ही आमच्या माध्यमातून देत होतो, देत आहेत. आधी अनुभवलं आणि मग जगापुढे मांडत आहे.
काय लोक पुराणातले सांगत बसतील, पण मी माझे अनुभव सांगत असतो. काय जीवनात जे घडलेले अनुभव आहे त्या अनुभवातून मी चाललेलो आहे. नुसतं पुराणातल्या गोष्टी तर कोणी सांगत ना सांगणारच आहे, पुराणातल्या वांग्याची गोष्ट कोणी सांगणार आहे, पण जीवनात आपण परमेश्वर आहे की नाही हे जाणून आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून त्याला एकाच गीतेमध्ये सांगितलेलं आहे, अध्यात्म ज्ञान नित्यत्वम तत्व ज्ञानार्थ दर्शनम. रोज आपण अध्यात्मशास्त्र पाहत चला आणि त्या अध्यात्मातून आपल्याला आपण कुठं चुकतो हे कळायला सुरुवात होणार. आपण इथं चुकतो याची जाणीव आपल्याला होणार आहे. आपण लगेच ते शास्त्र वाचल्यामुळे ते आपल्याला आठवण करून देतो की तू इथं चुकतोय, त्यापासून आपण परावृत्त होतो, बाजूला होतो आणि आपण चांगल्या कार्याचीच कार्य करण्याशी संघटित होत असतो आणि आपल्या हातून चांगलंच घडावं ही आपली इच्छा असते. कुणाचंही वाईट आपल्याकडून घडू नये. का कुणाचंही वाईट आपल्याकडून घडता कामा नये, तो सुद्धा दोष आपल्याला लागत असतो. कुणाचे दोष काढीत बसलो आपण, हा अमका त्या अमका तसा बोलला, तमका तसा बोलला, त्याचे दोष काढल्याने आपल्याला ते दोष लागतात. दुसऱ्याचे दोष आपण काढू नये. काय आपल्यात किती दोष आहे ते आपल्याला बाहेर किती काढता येतील, कसे काढता येतील, हा काढण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. हाच संदेश आम्ही महाराष्ट्रभर देत आलेलो आहोत. महाराष्ट्राच्या बाहेर जाण्याचा पुढच्या 2 वर्षानंतर आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्रा बाहेर सुद्धा जाऊन आपण कार्य केलं पाहिजे. मधल्या बाबांचा माझा विषय झाला आणि जी साथ दिली आजपर्यंत बाबा आमचे 30 वर्ष झाले, आम्ही 11 संयोजक होतो. किती होतो? 11 संयोजक, पण जोडी जमली कृष्ण आणि बाळकृष्णाची. काय जोडी जमली ती कृष्ण आणि बाळकृष्णाची. बाकी आले आणि सगळे बाहेर गेले, कारण याच्यामध्ये स्वार्थाने दोघांचा आहे, कुणाचाही दोघांचा आमचा कुठलाही स्वार्थ नाही. ज्यांना स्वार्थ होता ते काही दिवस राहिले, काही दिवस त्यांनी आमच्या बरोबर काम केलं आणि आम्हाला सोडून गेलं. पण आम्ही त्या दोघांनी ठरवलं की आपले दोन चाकं रथाचे जोपर्यंत ठीक आहे ना तोपर्यंत आपण आपला गाडा ओढीतच चालायचं. काय परमेश्वर आपला गाडा ओढीतच राहणार आहे. आणि म्हणून श्रीकृष्ण भगवंतांनी जे ज्ञानचक्र धारण केलेलं आहे, जसं श्री प्रभू बाबांनी जे जिल्हा आज या ठिकाणी जे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींकडे फेकलं, हरिपाळाकडे फेकलं आणि घेणारे होय म्हणे चक्र धरू होयची म्हणू होयची म्हणू, त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानाचा स्वीकार केला आणि ते चक्र आज आमचं कायमस्वरूपी फिरतच राहणार आहे. जोपर्यंत आम्हाला चालता येईल तोपर्यंत चालणारच आहे. पुढे आमच्या शिष्य परिवाराने चालवावं ही आमची इच्छा आहे, पण तो पुढचा प्रश्न ते काय करतील त्यांची ते करू जाणो. पण जोपर्यंत आमचा जीवात जीव आहे आणि दोघांची एकमेकाला साथ आहे तोपर्यंत आमचं हे चक्र चालूच राहणार आहे.